नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव नुकताच साजरा होणार आहे आणि प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर म्हणजे प्रजासत्ताकाची रचना भक्कम कशी होईल याविषयी चर्चा होणं गरजेचं आहे. मात्र संपूर्ण देश रामनामामध्ये मग्न झालेला आहे आणि या पार्श्वभूमीवर म्हणजे राजकारणातली नीतिमत्ता आपण जी तपासून पाहतो आहोत, म्हणजे प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव आहे, लोकशाही सक्षम करायची असेल तर वर्तमानाकडं दुर्लक्ष करून चालत नाही किंवा वर्तमानाकडे दुर्लक्ष केल्यामुळे ते बदलत नाही. राज्यघटना आपण स्वीकारली, परंतु लोक लोकशाहीबद्दल अज्ञानी राहिले. लोकशाहीचे समर्थन सर्वांनी करायचे असते याची जाणीव राज्यकारणातही दिसत नाही. अन्यथा मूळ शिवसेनेतून फुटून जाताना फुटीर गटाने शिवसेनेच्या नावासाठी चिन्हासाठी आग्रह धरला नसता. राजकारणी लोकशाहीतील नीतिमत्ता पाळत नाहीत आणि संविधानाचा गुणगौरव करतात, ही विसंगती नाही का अशी प्रश्न पडत असतात. आणि म्हणून मग आपण या सर्व अंगांनी प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने लोकशाही मूल्यांचं काय आणि लोकशाहीसाठी हवा असणारा जागरूक नागरिक कसा निर्माण करायचा, जर राज्यकारण्यांमध्येच नीतिमत्ता नसेल तर ही नीतिमत्ता आणायची कुठून? म्हणजे प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव कशा पद्धतीने साजरा झाला पाहिजे, प्रजासत्ताकाची रचना ही कशी भक्कम केली पाहिजे यासाठी चर्चा होणं, यासाठी हे सगळं गरजेचं असताना देश पूर्ण रामनामामध्ये मग्न असेल तर आपण या प्रश्नाकडे कसं पाहणार आहोत आणि हा प्रश्न कशा अंगाने समजून घेणार आहोत, ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. कारण लोकशाही म्हटल्यामुळं सक्षम होत नाही, लोकशाहीसाठी हवा असणारा नागरिक आपल्याला शोधावा लागतो आणि तो जर लोकशाहीमध्ये नसेल, जे नव्या सामाजिकतेची पायाभरणी जी करायला पाहिजे ती व्हावी यासाठी स्वतंत्र भारताच्या नवीन समाजरचनेचं स्वप्न घेऊन आपण प्रजासत्ताकाच्या दिवशी संविधानाची अंमलबजावणी केली, संविधानाला स्वीकृती दिली. पण या संविधानाने दाखवलेली जी दूरदृष्टी आहे ती आपल्याला प्रत्यक्षामध्ये पाहायला मिळते का? समाजाची वाटचाल विवेकशील व्हावी या दूरदृष्टीने एका नव्या सामाजिकतेची पायाभरणी करण्याचं काम संविधानाने अतिशय चोखपणे केलेलं आहे. पण त्याच्या अंमलबजावणीचं काय? त्याची अंमलबजावणी, कारण बाबासाहेबांनी समारोपाच्या भाषणामध्ये हे म्हटलेलं होतं की संविधानाचं श्रेष्ठत्व त्याच्या वापर करणाऱ्या व्यक्तींवर अवलंबून आहे, कारण हे शेवटी साधन आहे, साध्य आपल्याला समताधिष्ठित समाज निर्माण करायचा आहे आणि ते करण्यामध्ये आपण कुठपर्यंत आलो. आणि मग या अनुषंगाने जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की आजचे जे वर्तमानातले प्रश्न आहेत मुलं अभ्यास करत आहेत, आरक्षणासाठी मोठी आंदोलन निघत आहे. परीक्षेमध्ये नेटसेटच्या परीक्षेमध्ये मागचाच पेपर पुन्हा येतो आहे. MPSC असताना MPSC ही स्पर्धा परीक्षेच्या परीक्षा कंडक्ट न करता प्रायव्हेट यांच्याकडं परीक्षा दिल्या जात आहेत. मग विद्यार्थ्यांनी कोणाकडे पाहावं? म्हणजे नुसत्या वर्तमानातल्या तरुणांना सुद्धा अस्वस्थ, तरुणांची अस्वस्थता दूर करणं ही सुद्धा पायाभूत सुविधाच आहे. ती जर आपण करू शकलो नाही तर तरुणांना आपल्याला कसं काय रोखता येईल, ह्या सर्वच प्रश्नाच्या अंगाने आपल्याला विचार करावा लागेल. आणि नीतिमत्ता ही अशी शोधून सापडत नसते.
घर सांभाळायचं, समाज बघायचा का गव्हर्नमेंटला टॅकल करायचं, कुणा कुणाला टॅकल करायचं सर? आम्ही 10-10 पायऱ्या आम्ही स्टेप्स ओलांडून CET देऊन नेट सेट सगळं देऊन आम्ही इथपर्यंत येतो सर. हा सगळ्यांवर होणारा अन्याय थांबवला पाहिजे सर. बस झाले सर, आम्हाला थकून गेलो होतो आम्ही सगळे. कसं सांगाव सर या सरकारला? आम्ही 24 तारखेला एक्झाम दिली, 2019चा पेपर रिटर्न केला त्यांनी, ते पेपर पण रद्द करण्यात आला. आज जो पेपर दिला असा ज्या सी आणि डी ला सील नाहीये, ए आणि बी ला सील आहे आणि सी आणि डी चा पेपर पूर्ण झेरॉक्स पेपर आहे, काही काहीला सील नाहीये.
एवढी सगळी तुम्ही मेहनत घेतली, अभ्यास केला असेल, तयारी केली असेल.
सर माझं पूर्ण ऐकून घ्या तुम्ही. 13 आणि 14 क्वेश्चन आहे सर. इंग्रजीचा पूर्ण पेपर, ते क्वेश्चन 13 आणि क्वेश्चन 14 वेगळा, मराठीचा पण 13 आणि 14 वेगळा. आम्ही कुठली प्रश्नपत्रिका सोडवायची, मराठी सोडवायची का इंग्रजी सोडवायची? एक तरी ही अन्यायकारक एक्झाम आमच्या सगळ्यांवर लादून ठेवलेत. घर सांभाळायचं, समाज बघायचा का गव्हर्नमेंटला टॅकल करायचं, कुणा कुणाला टॅकल करायचं सर? आम्ही इव्हन एवढे विद्यार्थी इतक्या दुरून दुरून येत आहेत, आज संप आहे, कोण कसं जाणार आहे ना आहे का काहीतरी? एक तरी हे लोक आमच्यावरती 10-10 पायऱ्या आम्ही स्टेप्स ओलांडून CET देऊन नेट सेट सगळं देऊन आम्ही इथपर्यंत येतो सर. चाळणी परीक्षा मुलाखतीत देऊन आम्ही इथपर्यंत येतो. आमचा काय गुन्हा आहे? आमच्यावर काय यांनी आम्हाला त्रास द्यायचं ठरवलेले आहेत? एक तरी सर सगळ्यात सांगू का, एक मुलांना त्यांना सांभाळून दाखवा. मीच विचारते त्यांना परीक्षा कसं द्यायची राहते. त्यांनी आम्हाला एक तरी UGCच्या अधिकृत नियमानुसार आमची सर सेकंड फेलोशिप दिली पाहिजे, नोंदणी दिनांकापासून दिली पाहिजे आणि हा सगळ्यांवर होणारा अन्याय थांबवला पाहिजे सर. एवढी कळकळीची विनंती. आता बस झाले सर, आम्हाला थकून गेलो आम्ही सगळे, थकून गेलो.
ताई, थोडं आवरा स्वतःला, तुमच्याकडे तुमचं बाळ आहे, थोडं आवरा तुम्ही स्वतःला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही आवरा तुमच्या स्वतःला, तुमच्याकडे तुमचं बाळ आहे.
जन्मून काय फायदा आहे? उच्च शिक्षण जर द्यायचं त्यांनी ठेवलं तर कशाला उच्च शिक्षण?
ऐका ना, ऐका ना, नाही, नाही, ऐका ना, मला तुम्ही थोडं सविस्तर सांगा की तुम्ही कुठून आलेला आहात आणि या फेलोशिपसाठी तुम्ही कितव्यांदा प्रयत्न करतात?
सर, आम्ही ऑलरेडी पेट एक्झाम क्लिअर झालेली आहे सर. त्याच्यासोबत सेट एक्झाम जरी क्लिअर केलेली आहे. इवन मुलाखत द्या, तिथली पायऱ्या ओलांडा, तिथे सगळ्या चालण्या परीक्षा द्या, तेवढं होऊन आम्ही सिनॉप्सिस कन्फर्म करून RRC ची मुलाखत पूर्ण करून आम्ही इथपर्यंत येतो सर. नगरहून येणं जाणं एवढं सोपं आहे का?
तुम्ही अहमदनगरवरून आलेला आहात.
हो सर.
किती महिन्यांचं आहे बाळ?
हा 1 वर्षाची मुलगी आहे सर. माझ्या मुलाची, एका मुलाची सर्जरी झाली आहे.
मला
आझाद मैदानावर आंदोलन करताना माझ्या मुलाची सर्जरी झालेली होती, तरी आम्ही बसलो सर. आमचं काय चुकलं सर? सगळ्यांनी सांगा तुम्ही आम्हाला.
सांगा की तुम्हाला जर फेलोशिप मिळाली तर ती किती मिळणार आहे, म्हणजे एका वर्षाला किती, काय त्याचा क्रायटेरिया ठरलेला आहे?
सर, मंथली आम्हाला 37,000, नवीन नियमानुसार 37,000 आम्हाला देणार आहेत JRF आणि SRF ते कन्वर्ट होऊन देतील सर. पण ते सुद्धा द्यायला त्यांना आनाकानी करत आहे, टाळाटाळ करत आहेत. काय प्रॉब्लेम आहे सर? एक तरी सगळ्यात संशोधनाचा ना महाराष्ट्राचा 0.8% आहे सर संशोधनकर्त्यांचा.
तर आपल्याकडे उच्च शिक्षणामध्ये म्हणजे आपण म्हणजे बोंब आहे म्हटलं तरी सुद्धा अतिशयोक्ती ठरणार नाही.
प्रजासत्ताकाला भक्कम करणं म्हणजे काय, रचनात्मक भक्कम करणं म्हणजे काय, वर्तमानामध्ये सुशिक्षित बेकारांचे प्रश्न काय आहेत आणि ही प्रश्न असताना ह्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन आपण जर रामनामामध्येच मग्न असू तर प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना या बेकारांना आपण कशा पद्धतीने काम देणार आहोत, शिकलेली पिढी कशा पद्धतीने परीक्षेसाठी प्रयत्न करते आणि तो करत असताना पेपर जर फुटला असेल, पेपर पुन्हा इंग्रजीमध्ये वेगळे प्रश्न, मराठीमध्ये वेगळे प्रश्न आणि तिथं परीक्षा देणारा विद्यार्थी टाहो फोडतो आहे, आक्रोश करतो आहे आणि अशा सगळ्या काळामध्ये त्याला आधार द्यायचं सोडून आपण जर अशा पद्धतीचे उद्योग करत असू आणि राज्यकर्त्यांमध्ये कुठलीच नैतिकता नसेल तर या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचं का? आणि प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता आणायची असेल तर असा जागरूक मतदार आपण कुठून आणणार आहोत? कारण या तरुण पिढीला आपण अस्वस्थ जर करणार, त्याच्या अस्वस्थतेचा मार्ग आपल्याला शोधता येणार नाही, आला नाही तर जरांगे पाटलासारखी आंदोलन होणार नाही तर काय होईल? म्हणजे त्यांनी तरी आंदोलन का करू नयेत हा तो प्रश्न आहे. हा आंदोलनाचा भाग हा नुसता आरक्षणातून मिटणारा नाही, तो आता सुरुवात झालेला आहे. तो सगळा प्रश्न बेकारीशी निगडीत आहे. म्हणजे पूर्वज आपली त्याचे आईवडील म्हणत आहेत, मुलं आज अभ्यास करत रात्रंदिवस पुण्या मुंबईमध्ये ठाण मारून बसलेली आहे. म्हणजे परिस्थिती अभावी आम्हाला चांगलं शिक्षण घेता आलं नाही, आमच्यावर आली ती वेळ आमच्या मुलांवर ओढू नये, आमच्या मुलाला ती पाळी येऊ नये, त्यांना तरी चांगल्या शाळेमध्ये शिकवावं, मोठं करावं, त्यांना नोकरी लागावी असं वाटणं प्रत्येक पालकाला स्वाभाविक आहे. पण शाळेची फी भरायला पैसे आणायचे कुठून? मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत घालावं लागतं. परिस्थितीला सामोरं जात असताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी 2 वर्षापूर्वी 5% व्याजाने घेतलेले पैसे सावकाराचा तगादा मागे लागलेला आहे. हाताशी असलेल्या जमिनीचा तुकडा ताब्यात घेण्याची भाषा सावकार करतो आहे, त्याला काय उत्तर द्यायचं आणि कसं थांबवायचं? म्हणजे 50 इथल्या एका व्यक्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, तो आत्महत्या करावी का या परिस्थितीमध्ये आहे. म्हणजे शिक्षणासाठी कुटुंबानं भला मोठा खर्च केलेला आहे, त्यानंतर नोकरी लागेल अशी आईवडिलांची अपेक्षा आहे, पण भरतीच निघत नाही. भरती निघाली तर प्रत्येक परीक्षेसाठी 1000 रुपये आणायचे कुठून? एवढं सारं केलं तरी भरती परीक्षा नीट होईल की नाही याचीही शाश्वती नाही. परीक्षा फी भरण्यासाठी आईचं मंगळसूत्र गहाण ठेवावं लागतं, पण पेपर फुटला आणि परीक्षा रद्द झाली. ही व्यथा 25 इथल्या एकट्या विद्यार्थ्यांनी कोणाकडे मांडावी? अशी लाखो विद्यार्थी आहेत. आमच्या महाविद्यालयाची विद्यार्थी आहे ही मठपती, तिची पुण्यामध्ये एबीपीनी इंटरव्ह्यू घेतली, तिची मुलाखत घेतली, ती आक्रोश करते आहे, तिच्याजवळ लेकरू आहे, ते टाहो फोडून रडते आहे. पाहते मी बाजूला देतो. म्हणजे हा सगळा जो काही प्रकार आहे यातून आपण कशा पद्धतीने बाहेर निघणार आहोत? म्हणजे नुसतंच अभ्यास करतो, समिती नेमतो, अहवाल छापतो असं चाललंय. म्हणजे सरकारचं 4 दिवस येतात, आश्वासनं देतात, फोटो काढून घेतात आणि गायब होतात. म्हणजे सरकारमधल्या कुठल्याच पक्षाला याचं काही गंध नाही, याचं काही देणं घेणं नाही, अशी सगळी परिस्थिती झालेली आहे. आणि मग तरुणांनी करायचं काय? म्हणजे एकीकडं आम्ही शेतात रात्रंदिवस काबाड कष्ट करून अख्खी दुनिया पोचतो, पण आमच्या घरात 4 पोती तरी येतील की नाही अशी आज परिस्थिती आहे असं शेतकरी म्हणतो. काय खायचं? म्हणजे वयाची 39-40 वर्ष पूर्ण झालेल्या पोराला कोणी लग्नाला आलेल्या मुलाला मुलगी द्यायला तयार नाही. म्हणजे नोकरीचाच नवरा पाहिजे अशी मुलींची मागणी आहे. म्हणजे शेतीची अशी अवस्था असली तर पोरीच तरी कशा देतील, म्हणजे पोरींचं तरी काय चुकलं असा तो भाग आहे. आणि आता नोकऱ्या तरी आहेत कुठं? म्हणजे मग अशी शब्द जर येत असतील तर मग त्या मुलांनी करायचं काय? त्या मुलांनी आत्महत्या करायचं काय? म्हणजे शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आमच्यासारखं आयुष्यभर काबाड कष्ट करायचे नसतील तर 4 दिवस सुखाचे आणायचे असतील तर शिक्षण हाच पर्याय आहे. म्हणून शहरात मुलींना शिक्षणासाठी पाठवावं. तर मुलींवरील बलात्काराच्या बातम्या ऐकून बापाला नको वाटते ती अवस्था, काय होईल याच्यासाठी त्याला झोप लागत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टीच्या अंगाने जर आपण विचार केला तर प्रजासत्ताकाची रचना भक्कम कशी होणार आहे? प्रजेचे एवढी प्रश्न असतील आणि अमृत महोत्सव जर आपण साजरा करत असताना त्याच्या 4 दिवस अगोदर 22 तारखेला रामलल्लाची स्थापना होणार आहे आणि म्हणून मग संपूर्ण देशभरामध्ये दीपावलीचा उत्सव होतो आहे. म्हणजे हा दीपावलीचा उत्सव प्रजासत्ताकाला भक्कम करणारा आहे काय?
हा प्रश्न आपण जर आपल्या मनाला केला तर तो प्रश्न आपल्याला नकारार्थकच पाहावा लागेल, कारण यातून त्याला काही काम मिळणार आहे का? त्याच्या शिक्षणाचं काय, नव्या शिक्षण पद्धतीमध्ये काय आहे? आणि मग ह्या सगळ्या परीक्षा अशा पद्धतीने होणार असतील तर कठोर कायदा सरकारने काही केलाय का? MPSC काय करते आहे, ती परीक्षा घेऊ शकत नाही का? अशी असंख्य प्रश्न तरुण पिढीला अस्वस्थ करत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण प्रजासत्ताकाला कसं भक्कम करता येईल आणि मग लोकशाही सक्षम केव्हा होते, तर त्या लोकशाहीमधला जो नागरिक आहे तो जागरूक असेल, तो भक्कम असेल, तो शिकलेला असेल, तो विवेकाने वर्तन करत असेल. आणि अलीकडे आपण पाहतो की विवेकावर धर्म हावी होतो आहे. आणि सगळ्याच प्रश्नाला आपण धार्मिक कंगोऱ्यामधून जर पाहत असू तर ही सगळी जी महत्वाचे प्रश्न आहेत, तरुण पिढी वर्तमानाकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. बेकारांची थवेच्या थवे निर्माण झालेले आहेत, त्यांच्या डोळ्यातले अश्रू आपण कशा पद्धतीने पुसणार आहोत? म्हणजे कामाशिवाय, म्हणजे कामाची शाश्वती नाही, असंघटित क्षेत्रामध्ये काम करत असताना कामाची शाश्वती नाही आणि पगारही तुटपुंज आहे, महागाई तर विचारूच नका. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये घर कसं चालवायचं हा तो प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर शासनाकडे आहे काय? म्हणजे नोकरी नसलेल्याने वडापावची गाडा सुरू करायची वेळ त्याच्यावर आलेली आहे. आणि मग शिक्षणाचं काय करायचं? मग वडापावच जर विकायचं असेल तर शिक्षणाची गरज काय आहे? अशी सगळी प्रश्न त्यामागे आहेत. आणि म्हणून मग आज कला शाखा संपूर्णतः धोक्यात आलेली आहे. मुलगा म्हणत आहे की मी BA करून करू काय? PhD झालेल्या मुलाला नोकरी नाही, 15 वर्षापासून तो CHB वर नोकरी करतो आहे, सेटनेट पास आहे, PhD आहे, या सगळ्या डिग्री असून त्या डिग्रीची काय शेकोटी करायची का? अशी सगळी परिस्थिती असताना आपलं हे चालू आहे. आणि म्हणून सरकारला याकडे गांभीर्याने पाहावं लागेल. आणि संविधानाचं भान यायचं म्हणजे काय असते? संविधान हे शेवटी साधन आहे आणि मग साध्यपर्यंत जायचं असेल तर बहुसंख्याकांना त्यासाठी प्रयत्न करावा लागतो, मतदार जागरूक व्हावा लागतो. नुसता राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला म्हणजे झाला असं नाही, प्रजासत्ताकाला झेंडा फडकवला म्हणजे प्रजासत्ताक मजबूत झाला असं होत नाही. तर त्यासाठीची जी मूल्य आहेत ती मूल्य प्रत्यक्ष आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याचा विचार आपल्याला करावा लागतो. आणि हा विचार करण्यामध्ये सरकार अपयशी ठरते आहे. सरकारच नीतीने वागत नसेल तर जनता नीतिमान कशी होईल आणि विवेकाधिष्ठित लोकशाही राज्य कशा पद्धतीने निर्माण होईल, ज्याला आपण स्वायत्त नागरी समाज म्हणतो, तो कुठून आणायचा, हा सगळा भाग आहे. आणि या सगळ्या अस्वस्थतेतून अशा पद्धतीने लोकशाहीचं रूपांतर कळपशाहीमध्ये, झुंडशाहीमध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि मग नीतिमत्ताच नसेल, सगळीच लोक अशा पद्धतीने करणार असतील तर कसं काय आपण त्या तरुण पिढीसमोर कुठला आदर्श ठेवणार आहोत? फक्त पुस्तकातच मार्कापुरतीच लोकशाही शिकवायची का? हा तो प्रश्न आहे. आणि म्हणून प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने संविधानाचं भान यायचं असेल तर गांधीवादी संविधान काय आहे, सत्तेचं विकेंद्रीकरण कशा पद्धतीने झालं पाहिजे, प्रत्येक तालुक्याला MIDC झालीच पाहिजे अशी मागणी आपल्याला करावी लागेल. आणि या नव्या मागण्या, नवी प्रश्न घेऊन गावागावामध्ये जरांगे निर्माण व्हावे लागतील, तरच सरकार ठिकाणावर आलं तर काही येईल, अन्यथा येणार नाही. अशी ही सगळी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण या प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने, राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्ताने नुसता मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो म्हटल्याने तो धागा होतो काय, याकडेही आपल्याला पाहावं लागेल. कारण धागा हा सगळ्या माणसांना जोडत असतो, पण तो धागा होण्यासाठी जे शिक्षण आवश्यक आहे ते शिक्षण जर अशा पद्धतीचं निकामी असेल, त्याला त्याचा रोजगारच मिळवून देणार नसेल, त्याच्या पायावर त्याला उभं करणार नसेल, तर आत्मनिर्भर भारत म्हणल्याने तो आत्मनिर्भर होतो का? ही सगळी प्रश्न आहेत. आणि या प्रश्नाच्या अनुषंगाने तरुण पिढी काय विचार करते, तरुण पिढीला यासाठीचं काय भान आहे आणि त्यांना मतभान येण्यासाठी आपण काय करतो आहोत, ह्या संपूर्ण प्रश्नाचं चिंतन या प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपण केलं पाहिजे. मी बाजूला ABPचा व्हिडिओ देतो, तो आपण पाहून पहा, ऐकून पहा. ती मठपती किती आक्रोश करते आहे, तो आक्रोश पाहून आपल्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. तर मित्र हो, आज आपण इथंच थांबू. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.